मित्रांनो, आज आपण आलो आहोत गंगाखेडच्या बाजारामध्ये. मित्रांनो बघा, नुसतं शेळी पालन करणं गरजेचं नाही, तर शेळीचे बाजारभाव माहिती असणं तो पण तेवढंच गरजेचं आहे. जर तुम्ही दहा हजाराची शेळी पंधरा हजाराला विकत घेत असाल आणि पंधरा हजाराची शेळी जर दहा हजाराला विकत असाल तर तुमच्या शेळी पालनाला काहीच अर्थ नाही. या तर आज बघू आपल्या गंगाखेड बाजारामध्ये शेळ्याचे रेट कसे आहेत, या बघू.
चला हार माल या इकडे.
किती आहेत मामा शेळ्या? सात. काय रेटनं सांगायले?
साडे तेरा
साडेतेरा. बघा, बघू शकता मित्रांनो, सात शेळ्या तर किंमत साडेतेरा हजार रुपयानं. हरमाल आहे म्हणालेत मामा, हरमाल
हार माल साडे अकरा द्यायच्या द्यायच्या
साडे अकरा ना. नंबर सांगा तुमचा एकदा.
या अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट बावीस चोपन्न.
अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट बावीस चोपन्न. बघू बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला पाहिजे असेल साडे अकरानं हरमाल आहे, कॉल करू शकता आणि घेऊ शकता. बघा,
काय युट्यूबचं नाव
ईश्वरी गोट फार्म. किती आणल्यात भैया?
रमेर नाही का तुमच्या सोबत?
आमच्या शेजारीच आहे इथं. बर भैया, किती आणल्यात? हा किती आहेत? पाच आहेत. बघा मित्रांनो, काय सांगाल हिचं? बघा मित्रांनो, ही पण होंडी शेळी आहे, जी की गंगाखेड बाजारामध्ये प्रसिद्ध होंड्या शेळ्या असतात. सोळा हजार रुपये किंमत आहे. गाभण आहे का कशी आहे? दोन पिल्ले आहेत. काय पिल्ले? पाठबोकड दोन पाट आहेत. बघा मित्रांनो, किंमत सोळा. आणि ही मधली पाठबोकड काय किंमत काय तिची? हिचे अठरा हजार. बघू शकता मित्रांनो. आणि हिचं
तिचे अठरा हजार, तिला दोन आहेत.
हिचे पण मित्रांनो अठरा हजार रुपये. यावर बसल्यावर कमी जास्त होतील.
नाही दादा, मग तुम्ही नका म्हणू बरं आता. तुम्ही आता तुम्हाला हे बघा, हिचं सौदा चालू आहे. फक्त तुम्हाला मग द्यायचं जवळ म्हणून. शेळी बघा आणि मग म्हणा दादा, तुम्ही आधीच बघून घ्या. हा, दोन दात पाठ आहे ती. साडे बावीस हजार, साडे बावीस. हा, ह्या पाठीला नाही की दोन दात पाठ आहे ती. पाठ बकर, पाठ बकर.
इथं बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीची शेळी आहे. मामा किती सांगायले? सत्तावीस हजार. खाली काय? पाठ बोकुड. बघू द्या पिले. बघा मित्रांनो, हिचे गंगाखेड बाजारामध्ये सत्तावीस हजार. खाली कासाला बघू शकता.
केलाय मोकळं.
ही कोणाची आहे मोठी?
ते आमच्या
तुमच्यावालीच आहे का?
ए
उठ ग,
मामाचा खेळ चालू आहे का बघू द्या काढा.
उठ ग. काय सांगायला हिचं?
सांगा ना काय आहे त्याला?
त्याचे चाळीस हजार.
एकच आहे
जोडीचे दोन्ही
दोन्हीचे सांगा जरा बरोबर.
हा जोडीचे.
बघा मित्रांनो, हिची जोडी आहे, हिचे चाळीस हजार सांगायले तर. हिचं काय खाली काय हिच्या? हे बघा, तीन पिल्ले आहेत बघा हिला अलीकडीला आणि पलीकडीला दोन पिल्ले आहेत पाठबोकड. कासाला वगैरे बघू शकता. हिचं काय सांगायली? बावीस. खाली काय पाठबोकड बघू शकता मित्रांनो, हिचे बावीस हजार सांगायले तर आणि खाली पाठबोकड आहे. हा कोणाची आहे मामा ही? व्यापाराची आहे. मित्रांनो शिळी बघा, हिची क्वालिटी एकदम नंबर एक आहे बघा, एकदम मोठा अशी शिळी आहे बघा ही. उठवा ना एकदा. बघा मित्रांनो, कास वगैरे बघू शकता, हाईट लेंथ बघू शकता तिची, कान वगैरे बघू शकता. शिळी खरेदी करताना अशी करा बघा. आता गाभण दिसायली, हिचे मालक नाही तिथं, तीन पिले कुठंच गेले नाहीत. बघू शकता कशी शेळी आहे, कासाला बघू शकता.
दहा पाहिजे घेता.
मामा काय सांगायला हिचं? साडे बावीस हजार. काय किती दिवस झाले खाली येऊन? दोन चार दिवस.
कोणतं चॅनल आहे?
ईश्वरी गोट फार्म. हो. काय खाली मामा पाठ बोकड आहे काय? पाठ बोकड बघा मित्रांनो, खाली पाठ बोकड आहे. दोन तीन दिवसाची पिली दिसायली इथं आणि साडे बावीस हजार किंमत सांगायला इथं. सौदाला बसल्या कमी जास्त होऊ शकते. ही इथं एक जरा टॉप क्वालिटीची दिसायली, ही पण दाखवतो तुम्हाला. बया काय सांगायला हिचं? हा वीस हजार बघू शकता. खाली काय पिल्लू काय पाठ आहे बघा मित्रांनो, खाली हे बघू शकता पाठ आहे. किती महिन्याची बया पाठ?
नाही ध्यानात राहिले.
एक दीड महिन्याची असेल बघा. कासाला वगैरे एकदम मस्त शेळी आहे. तिसऱ्याने किंवा चौथ्यानं असू शकते.
ही बघा इथे एक हरणी आहे. भया काय सांगायला हिचं? हो भया, काय किंमत काय सांगायला हिची? पंचवीस हजार. खाली काय? पाठ बोकुड आहे मित्रांनो आणि पंचवीस हजार किंमत आहे. कासाला वगैरे बघू शकता. काय व्यापारी आहेत का शेतकरी? शेतकरी आहेत. बा व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहेत का? काय सांगायला हिचं मग?
ची अठरा हजार.
अठरा हजार. खाली काय?
पाट बकर.
पाठ बोकुड. हिचं सतरा हजार.
सतरा.
खाली काय?
बकरे.
बकरे दोन. हिचं एक बकरं.
एक बकरे.
काय सांगायली?
अठरा हजार.
अठरा हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी बारा ब्याऐंशी चौतीस एकोणपन्नास.
चौऱ्याऐंशी बारा ब्याऐंशी चौतीस एकोणपन्नास. बघा मित्रांनो, गंगाखेड बाजारामध्ये आले तर यांना कॉल करू शकता. अं, भैया किती दर सोम दर ब- बाजारी किती शेळ्या आणतात?
पाच सहा पाच सहा.
पाच सहा शेळ्या असतात नेहमी. तर मित्रांनो कॉल करू शकता. टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत ह्या पण आणि पिल्ल्यावाल्या आहेत. ही कोणाची आहे माहीत नाही का? कोणाच्या आहेत ह्या? तुमच्याच आहेत का? बघा मित्रांनो, ह्या शेळ्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. कवड्याला आहेत, साईज वगैरे चमक बघू शकता. आता ही शेळी बघा कवडी आहे. तुम्हाला अशा शेळ्या फक्त मित्रांनो गंगाखेड बाजारामध्ये भेटू शकतात. भया काय हिचं खाली झालेली आहे का येले बाकी आहे?
गाभण आहे.
गाभण आहे. गाभण आहे मित्रांनो. किती दिवस बाकी तिला?
पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस बाकी आहे. तर कासाला वगैरे तुम्ही बघू शकता, सड वगैरे एकदम काळी निश्चिळी आहे. काय सांगेल भाईचं?
सांगितले ते बत्तीस सांगितले, दिली ते पंचवीसला.
दिली, इकली का?
इकली पंचवीसला.
बघा सांगायचे बत्तीस आणि इकली पंचवीस हजाराला.
ये बावीसला दिली.
आणि ही बघा तिची बहीणच दिसायली.
बहिणीचा त्याची.
हो बघा कासाला गिसाला बघा प्युअर उस्मानाबादी मध्ये येतात. इकली ना?
इकली.
काय कवड्याला?
ये बावीसला दिली.
बावीस हजाराला दिलेली आहे मित्रांनो. काय व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहेत ना. मित्रांनो तुम्हाला जर शेळ्या पाहिजे असल्या तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतोय, सांगा नंबर.
त्र्याण्णव झिरो नऊ हा झिरो नऊ
त्र्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव पहिल्यापासून सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ सातशे शहाऐंशी
त्र्याण्णव झिरो नऊ सातशे शहाऐंशी दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस.
गंगाखेड बाजारामध्ये आलात तर यांना कॉल करू शकता. बघा शेळ्याची क्वालिटी बाजारातली टॉप क्वालिटी म्हणू शकता मित्रांनो. ही
याला पाड बुकुड ते आपलीच आहे ते.
ब ही बी तुमच्या हिचं काय घेतली का?
इथे घेतली आता ते. हा, वीसला घेतली ते.
काय रेट? वीस हजार. बघू शकता, घेतली त्यांनी.
घेतली आपण ते.
इकायलाच असेल ना?
हे ऐकायलाच घेतली आपण.
काय यायला किती दिवस बाकी तिचे? होय
याला पंधरा तीन हप्ते घेतली.
तीन हप्ते. बर
काय एकदा युट्यूब वर घेता.
काय किंमत सांगायले मामा?
हिचे पंचवीस हजार रुपये.
खाली काय?
पाड बकरा.
पाठबोकड पंचवीस हजार. बघू शकता मित्रांनो, गंगाखेडच्या बाजारामध्ये पंचवीस हजाराला शेळी आहे. खाली पाठबोकड आहे. किती महिन्याचे आहेत मामा?
हे दोन महिन्याची पिल्ली.
दोन महिने.
हा, दोन महिने. हा येतोय आता युट्यूबला.
हो, युट्यूबला गंगाखेड बाजार.
गंगाखेडचा बाजार.
कोणाचे आहेत मामा? कोणावाले त्या? का व्यापारी आहेत का? व्यापारी. काय सांगायला याची हिचं? अठ्ठावीस हजार. काय खाली पिल्ले आहेत का गाभण नाही? दोन बकरे आहेत. बर, हे आहेत काय? हे बघा मित्रांनो, शेळी बघू शकता. होंडी शेळी आहे बघा, जी बऱ्याच शेतकऱ्याला आवडत असते. अठ्ठावीस हजार किंमत आहे. खाली दोन बोकड आहेत, कासाला बघू शकता. आणि ही हिचं सव्वीस हजार. बघा मित्रांनो, ही जी दिसते सव्वीस हजार, दोन पाटी आहेत खाली. हिचं काय सांगायली? वीस हजार. बघा मित्रांनो, ही जी शेळी आहे हिचे वीस हजार आणि खाली दोन पाटी आहेत. तुमचा एकदा नंबर सांगा. हां, ब्याण्णव झिरो नऊ तीनशे पंचावन्न शंभर. बघा मित्रांनो, तुम्हाला जर गंगाखेड बाजारामध्ये शेळ्या लागत असतील तर यांना तुम्ही संपर्क करू शकता. मामा काय सांगेल शेळीचं? वीस हजार. खाली काय? बघा मित्रांनो, शेळीचे वीस हजार सांगायला इथं आणि खाली पाठ बोकुडे. किती महिन्याची पिल्ली आहे इथं?
एका महिन्यात.
एका महिन्याची पिल्ली आहेत बघा मित्रांनो, आणि वीस हजार किंमत आहे. बघू शकता मित्रांनो कशा शेळ्या बाजारात आलेल्या आहेत. तर मामा काय सांगायला हिचं? काय सांगायले किंमत? बघा मित्रांनो, समोर जी शेळी दिसते वीस हजार किंमत आहे. गाभण आहे का येलेली आहे? गाभण आहे. हिचं बघा मित्रांनो, हिला दोन पिल्ले आहेत आणि किंमत काय सांगायली? बावीस हजार. हिचे पिल्ले दाखवतो मित्रांनो. कोणते पिल्ले आहेत? हे दोन पिल्ले आहेत बघा आणि किंमत आहे बावीस हजार.
बघा मित्रांनो, ही इथे एक होंडी शेळी आहे जी बऱ्याच शेतकऱ्याला आवडत असते. होंडी आहे बघा. मामा काय सांगायली किंमत? मामा तेवीस हजार.
सांगा तेवीस.
खाली काय? बघा मित्रांनो, किंमत आहे तेवीस हजार आणि खाली आहे पाठबोकुड. हे बघा पाठबोकुड आहे. अं, गंगाखेडच्या बाजारामधील होंडी शेळी बघा, जी बऱ्याच शेतकऱ्याला आवडत असते.